नंदनवन पोलीस स्टेशन हद्दीत पोलिसांनी अवैध सट्टापट्टीवर मोठी कारवाई करत जुगार अड्डा उद्ध्वस्त केला आहे. केडीके कॉलेजजवळील एन I T garden परिसरात सुरू असलेल्या या सट्टापट्टी अड्ड्यावर पोलिसांनी अचानक धाड टाकली. या कारवाईत प्रमुख आरोपी अक्षय शेंडे व जावेद शेख यांच्यासह सट्टा चालवण्यासाठी आलेल्या तब्बल सोळा जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. पोलिसांनी कारवाई दरम्यान आरोपीकडून एकूण तीन लाख बत्तीस हजार रुपयाची रोकड, अकरा मोबाईल फोन आणि तीन दुचाकी वाहने असा मुद्देमाल जप्त केला आहे. या कारवाईमुळे परिसरातील नागरिकांनी पोलिसांच्या कार्याचे कौतुक केले असून नंदनवन पोलिसांच्या या कारवाईमुळे अवैध सट्टा व्यवसायावर मोठा आळा बसण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तपास पुढे सुरू असून आरोपीवर पुढील कायदेशीर कारवाई करण्यात येत आहे.
आयुक्त नागपूर शहर श्री रवींद्र सिंगल यांनी अ, शहरामध्ये चाल कोणत्याही प्रकारचे अवैध धंदे दिसून आल्यास त्यांच्या विरुद्ध सक्त कारवाई करण्याबाबत गुन्हे शाखेला आदेशित केलेले आहे. त्यानुसार आम्ही गस्त करीत असताना N I T garden N I T garden K D K college road या ठिकाणी एक सट्टापट्टीचा जुगार चालत असताना दिसून आला. त्या ठिकाणी आम्ही रेड कारवाई केली असता अ, सट्टा चालवणारे दोन प्रमुख आरोपी आहे अक्षय शेंडे आणि जावेद शेख, तसेच इतर सोळा लोक त्या ठिकाणी सट्टा खेळण्यासाठी आले असता त्यांच्यावर कारवाई करण्यात आली. कारवाई दरम्यान त्यांच्याकडून अ, तीन लाख बेचाळीस हजाराचे कॅश आणि बत्तीस हजार रुपये कॅश, अकरा मोबाईल आणि तीन मोटरसायकल असा एकूण तीन लाख बेचाळीस हजार पाचशे नव्वदचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. पुढील कारवाई अ, नंदनवन पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करून करीत आहोत.